नमस्कार मित्रांनो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अशातच रत्नागिरीतील राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप पक्षातील जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. राजेश सावंत यांच्याकडे रत्नागिरीची जबाबदारी होती. त्यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान रत्नागिरी चिपळूणमध्ये आज भाजप पक्षाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे राजेश सावंत यांनी राजीनामा सोपवला. राजेश सावंत यांच्याकडे दक्षिण रत्नागिरीची जबाबदारी होती, मात्र त्यांनी या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. एवढंच नाही तर राजेश सावंत यांनी राजीनामा का दिला हे अद्याप समोर आलेले नाही. याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात राजेश सावंत यांनी राजीनामा दिल्यामुळे रत्नागिरीच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान आता सावंत नेमकं कोणत्या पक्षात जाणार, ते कुणाच्या संपर्कात आहे हे अद्याप समोर आलेले नाही. मात्र त्यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. त्यांच्या या राजीनाम्यानंतर भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत राजकीय घडामोडींना वेग आला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.